हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आमच्या चिमुकल्या गुड मॉर्निंग करत आहे आणि आमच्या दिवसाची सुरुवात जी आहे ती यांच्या उठण्याने होते असं म्हणायला काही हरकत नाही. तर आज चक्कर रामा आहे ना इतकी त्रास देत होती या सायकलवर बसण्यासाठी, तर मी त्याच्यासाठी दादाला एक फटका दिला आणि या दोघींना बसवलेलं आहे. त्यानंतर आलेली आहे मशीनच्या रूममध्ये. तर आज आहे ना म्हणजे खूप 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 साऱ्या साड्या ज्या आहेत त्या पेंडिंग पडलेल्या आहेत. तर त्या साड्या ज्या आहेत ना त्या पिको फॉल करायच्या आहेत. तर आजचं टार्गेट हेच आहे की जेवढ्या साड्या आहेत ना त्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या माझ्याचकडे घेतलेल्या आहेत. तर एकाच व्यक्तीने म्हणजे एकाच लेडीजने एवढ्या साऱ्या साड्या घेतलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर साड्या सिलेक्शन केलेलं आहे त्यांनी. तर त्या तुम्हाला बघायलाही भेटतील. तर त्यांचा एक एक करून आता ब्लाऊज आपण काढणार आहोत. ब्लाऊजचा पीस मी काढून घेते आणि तुम्हाला साडीसुद्धा दाखवते की साड्या कुठल्या पद्धतीच्या होत्या ते. तर साडी करत होते, पिको फॉलचा आज टार्गेट आहे म्हटलं आज शनिवार आहे आणि शनिवारचं कसं मग लाईट नसते, तर मग मी मागेच ते टेबल घेतलेला आहे मशीनचा, तुम्हाला मी दाखवला का नाही मला माहिती नाही, पण आहे ना पिकोच्या मशीनचा टेबल नव्हता चालती न ह्या फुल सटलच्या मशीनवरती उतर सातर आपल्याला करावं लागत होती, म्हणून मी डायरेक्टली ना मशीनचा टेबल घेतला. आणि हे बघा ह्या साडीला आहे ना, ही साडी कशी, तर ही आहे ना ही त्या साडीला आपण पिको फॉल केलेला आहे बघा. तर घडी वगैरे घालून ठेवते कारण का ही साडी नाही पण मी तुम्हाला सांगेलच. प्लस आता एक नऊवारी म्हणजे मस्तानी साडी शिवायची आहे, तर तिचं अस्तर नव्हतं शिल्लक म्हणून मग तिकडे पण जावं लागतंय. साडी कशी आहे नक्की सांगा. ही बघा, तर आपल्याच स्टॉकमधली साडी आहे ही, मला खूप आवडलेली साडी ही, पण दोनच साड्या आल्या होत्या. बघू आता नेक्स्ट टाईम जर का आली ना साडी तर मग मी अशी साडी मला पण घेईल. तुम्ही सांगा ही साडी अशी मला घेऊ की नको मी. तर ही साडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायची आहे. तर नेक्स्ट साडी बघायची आहे. तर बघा इथे ही जी साडी आहे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितली असेल. तर ह्या साडीचं आहे ना आपल्याकडे मॅचिंगच मिळालेलं नाही आणि मी म्हणजे दुकानात जाऊनसुद्धा माझ्या लक्षात नाही राहिलं का मी ह्याला म्हणजे होलसेलला जाऊन पण मी ह्याला अस्तरचा तागा घेऊन आलेली नाही आहे. बहीण भावंड कसे बसलेले आहेत बघा. व्यवस्थित पकड असं फ्रॉक नीट बस गा. हां अशी बसव. हां पकड आता, पकड रे. हां वा वा रमा, वा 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 वा. दादा ना घरातच यायला नाही म्हणतोय, आज त्याला सुट्टी आहे. त्याला आहे ना सॅटरडे संडे सुट्टी असती. तर हे बघा आज आहे ना थोडासा उघडलेला आहे पाऊस. तर रस्ता बघू शकता तुम्ही, तुम्हाला ना मी थोडासा जवळून दाखवते. हा जो रस्ता इथं बघा हा चिखल, तर गाडी आहे ना डबल शीट किंवा सिंगल शीट असली ना तरीसुद्धा गाडी इथे स्लिप होते.
वरती बसायचं आहे ना तुला?
आई
तर तुला दाखवते कॅमेरामध्ये. अच्छा. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? तर हिरा मामा आता बघा तिला बसायचंय. दादा ड्रायव्हर बनतोय, पण रमा माता त्याला पकड पकड दादा. माझी रमा माता आहे, माझी स्वामीची माता आहे ती. चला आता बा, चला घरात जाऊ.
आई मला इथंच थांब ग आई.
हा थांबते.
फक्त शेडमध्ये
तर चला आता घरात जाऊ. आज पावसाने थोडासा उघडावा दिलेला आहे, तर बाहेर आलेलो आहोत आणि तुम्हाला मी दाखवते आम्ही काय काय वाळत घातलेलं आहे. हे बघा, हे बघा दादा गाडीवर स्टंट मारतोय बघा.
वरती उभे राहायचा. आई
काय ती पण उठली बघा. तर ही तर उठलीच होती अर्ध्या झोपेतून, ती पण उठली. या बाई, या बाई, या बाई, ते बघा गाडी, ती बघा ती पण उठली, ती बघा आली, दिसली का? आणि हे बघा कपडे ना वाळत घातलेले आहेत हे ना चिखलाचे. आता कसे कामं चालू झालेले आहेत ना गौरी गणपतीचे. तर पाऊस उघडलेला आहे. ही बघा इंदुमती आली, ती बघा. हा, हा. या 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 आ या, चला या. हे बघा आली.
आई चालत चालत गाडी उभी नाही राहायचो, डायरेक्ट पडून जाईल खाली गाडी.
हो हो, हे बघा आम्ही ना सगळेजण आज बाहेर बसलेलो आहे, मस्त हवेचा आनंद घेतोय. बऱ्याच दिवसापासून असं बाहेर बसलेलो नव्हतं. हे बघा दादा तर मला घरातच जाऊ देत नाहीये बघा, खूप आनंद झालाय त्याला. आणि बॅग वगैरे घेतलेली आज, तर तो दाखवणार तुम्हाला घरात गेल्यावरती. आज काय काय घेतलं तुला?
टिफिन बॅग स्पायडरमॅनची,
हां
बॅग स्पायडरमॅनची.
हां, हो मामा. हे बघा रमा आली. दोघींनी आज सेम सेम फ्रॉक घातलेले आहेत. हां, तर चला थोड्या वेळ बसू आणि जाऊ आतमध्ये. तिघं बहीण भावंड कसे मस्त खेळतात ते आज. रोज आहे ना आम्ही त्यांना बाहेरच येऊन देत नव्हतो, कारण काय ना चिखल होता खूप रोडला आणि पाऊस पण सारखा चालू होता. तर आज एकदम मस्त असं ऊन पडलेलं आहे. बघा ही ना एक मिनिट थांबल आणि परत माझ्याकडेच येईल बघा. जा दादा बरोबर खेळ ना बाबू.
आई
ओ दादा डान्स करता ते बघा, इंदू पण डान्स करते. तू कर ग बाळा, जा डान्स करायला. वाव, डान्स करते छान.
ती शिला कशी बसते, अशी बसते.
अरे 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 अरे.
अशी बसती.
ही.
आई, खडा घेतला खडा.
हा, हे बघा, झालं सुरू. फेकते का? फेक फेक, लांब फेक. हां, फेका. जा ग तू. तुला जायचं आहे खेळायला बाळा? जायचं? हां, जा. हां, कर कर.
टुंगी डान्स, टुंगी डान्स. ए, गाडी आली.
गाडी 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 <laughs> गाडी.
गाडी राहू दे. ए, टुंगी डान्स, टुंगी डान्स.
हां.
असं आहे डान्स.
अरे माती नको, माती.
शी, शी.
शी येते, गंदा आहे, गंदा गंदा गंदा.
आई, तर अजून एक दगड आहे, अजून एक दगड आहे.
हां, तू तुझ्या बहिणींना जीव लावतोस ना नाना? दादा, तुझ्या बहिणींना जीव लावतोस ना तू?
लांब टाकलं डायरेक्ट.
त्यांना सांभाळून घरी आणायचा कुठं गेल्यावर. रमा, हाय कर बाळा. रामा, हे बघ.
लांब फेकलं मी दगड.
फ्रँकीस करा. तिला आण,
दादा पुढे दे.
तिला आण, तिला आण, रमाला आण, रमाला आवाज दे.
ए, गाडी आली. गाडीला आलो.
ए, गाडी आली बरं का, चला. इकडं मी टीव्हीचं बटन दाबलं रे दाबलं का हिने लगेच रिमोट हातात घेईन, माझ्याकडून हिसकून घेत असती. आणि तिला लावता येत नाही, पण ती आहे ना तोंडाला लावती. गाणं लाव आई, बाई गाणं लाव ग, गाणं लाव. ही दुसरीचं चालू आहे, छोटी गाडी खेळती. रमा, बघू कोणती गाडी आहे तुझ्याकडं. बाई, गाणं लाव ना, लाव गाणं. हां, लाव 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 गाणं. जेवण हवा ॲपल. हां, <laughs> काय करा. हे बघा, तिघाचे तिघं तुटून पडले. का खाती बायड्या? मला दे ना. अगं माझ्या बाईनी मला दिलं. हां घे, हां घ्या, हां घ्या. अगं माझी रामा ती, ग माझी रामा. हे बघा, वाव. तू खा, तू खा गाय द, तू खा. मी बाई, हिचं गाणंच लावायचं. काय लावायचंय? हां, लाव, तुझ्या हाताने लाव. हा, लाव लाव. नाचा.
हेलो गाइस, स्पाइडरमैन देख लाई, ये देखो, ये देखो.
तर आहे ना, दादाला आहे ना स्पायडरमॅनची टिफिन बॅग घेतलेली आहे आणि स्कूलची बॅगसुद्धा. कोणती घेतलेली? सुपरमॅनची का?
स्पाइडरमैन.
हां, हे बघा, नीट नीट तर उभा राहा. हां हां, हे बघा, स्पायडरमॅनचीच आहे बॅगसुद्धा. तर आज दादाला सुट्टी है. हां.
आज हम जाने वाले हैं नासिक के.
नाशिक?
हाँ.
क्यों?
आज
हाँ.
नासिक जाने वाले हैं.
हाँ.
फिर
उधर क्या करने वाले?
बेंगलोर में अपना बैंक जाने वाले हैं.
बैंक में जाने वाले.
हेलो गाइस, हम जाने वाले हैं नासिक बैंगलोर.
बैंक में.
बैंक में.
हां हां. तर हे बघा, दादा ना, त्याला नाशिकचं इतकं वेड लागलेलं आहे ना, बस रे बस. नाशिकला काय आहे बाळा?
नाशिकला बैंक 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 में जाने वाले हैं.
हां. हाँ.
नासिक के अंदर.
और कौन रहता है नाशिक में हमारा?
घर है.
हाँ, और?
छोटी.
हाँ, उसके साथ कहाँ जाता है तू?
खेलता हूँ.
खेलता हूँ. किधर जाके खेलता हूँ?
बैंगलोर.
गार्डन.
हाँ.
दादा ना छोटी गोल्याला मिस करतोय. तर माझ्या बहिणीचे नातवंड आहेत हे. आणि ही बघा, ही आहे ना टिकली बिलकुल माझ्या कपाळाला ठेवत नाही. बघू हातात काय आहे? काय घेतलं बघू, दाखव. हे बघा, दाखव, हे बघा. आता ही सकाळपासून माझी तिसरी टिकली आहे. धर, मला लाव, चल मला लाव. क्या ए लाव, चल मला, चल लाव, चल. तिसरी टिकली आहे आता ही तिसरी सकाळपासून. हं?
ती तुला दिली होती का ती?
मग.
हा.
लावली?
थांबा, नीट नाही लावली. नाही.
ओ आई.
हा, नाही लागली, थांबा.
लावली का? हे बघा, टिकली लावलेली आहे. तर ही मती ना मती, ही बघ, ही काढायला.
आई, परत काढ. आता कशी काढीन? हा?
ही मती काढायला आहे. काढली, पडली. दुसरी वाली घे तिकडून, तिथं दिसते का बघ बरं. तर हे बघा, परत एकदा टिकली काढून घेतलेली आहे हिने. दिवसभर हेच चालू असतं. आता मला आहे ना, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आता मी लावून घेते हा मामा. पण त्याला गमच राहिलेला नाही आहे आता.
आई, हिला वरती चढता नाही येत छोट्या पलंगावर.
हो बा. चढव तू. तुझी दीदी आहे ना ती? हां.
हा, माझी दीदी.
हळू. हां हां, जा.
गेली मम्मा, छोटी.
छोटी छोटी दीदी. बाबा, मेकअप करता का तू? मेकअप करता? काय लावलं? लिपस्टिक लावली का? ए बाळा, लिपस्टिक लावली बघू.
ती ना खिडकी आले.
केस कटिंग. तू कधी जाणार आहेस कटिंगला?
मी ना उद्या जातो, उद्या.
हां. ओके, ठीक आहे. उद्या संडे आहे ना?
हा, अशी इथून कट मारून घेतो.
उद्या जा. ओके.
इथून बी अशी.
हां.
इथून बी अशी, मागून.
हां.
मागून बी अशी, इकडून.
हां, मला सांग, तू स्कूलला जायला लागल्यापासून काय काय गुड हॅबिट्स शिकलेला आहेत टीचरने?
अशी बी अशी इकडून बी अशी मारून घेतो.
हां. टीचरने काय काय सांगितलं तुला गुड हॅबिट्स?
Good habit.
हां.
आज गुड हॅबिट्स नाही सांगितले.
हां.
आज फक्त आज ना झालं आहे खेळ, टॉयज खेळायचं स्कूलमध्ये.
टॉईज खेळायचं स्कूलमध्ये, बघितलं का? पकड. हां, आता ह्या आमच्या सासूबाई आहेत. पापा नाही गेले, पापा नाही गेले. झाला बघा आता. हे ती माती खायची नसती, गंध येते, शी येते, शी गंध येते. ती ती गेली, ती गेली, मागच लागत तेव्हा मागच लागते सारखे. आता बसलेलो आहे आम्ही जरा निवांत. 3:30 वाजले दुपारचे. रमा, अगं माझी शोना, अगं माझी शोना गाई. चला, बराच टाइमपास झालेला आहे आणि मी आहे ना आज बसलेली आहे इथे. माझी फेवरेट यूट्यूबर ही बघा, तर तिचे व्हिडिओज लावलेले आहेत बघा. तर ही आणि अजून दोन चार जणी आहेत असे फेवरेट यूट्यूबर. तर तुम्ही ना हे कोणाचे व्हिडिओ चालू आहेत नक्की मला कमेंट करून सांगा, माझी फेवरेट यूट्यूबर कोण आहे ते. तर चला आता मशीनच्या रूमला जाऊ, टाइमपास खूप झाला. हे बघ, कपड्यांची शॉर्टिंग चालली वैष्णवीची.
भले का पाय चड्डी बंद.
जे नको आहे ते बाजूला कर.
सगळे घालणारचे कपडे पण ते सगळे बाजूला करून झालेले.
सगळे घालायचे का हे? कपड्यांचं दुकान मांडलेलं आहे मस्तपैकी. तिने टॉप घेतलाय, तो इतका भारी आहे ना, मला पण असं वाटतंय आता तसा टॉप घ्यावा, पण बघू आता. हा कधी घेतला होता? हा पण भारी.
त्या दिवशी नव्हता का घातला मी?
हा पण
तेव्हाच गेले, त्याच्या आधी ऑर्डर केला नव्हता मी.
चला, चालले मी मशीनच्या रूमला. कुठं जायचंय? मम्मा चालली का? आवरा पाटापाटा.
कपडे.
चला, भरा भरा बरं कपडे. चला पटकन, आपल्याला नाशिकला जायचंय. चला. याला नाशिकचंच वेड भरलंय बरं का या दादाला.
नाही तर ते डॅडीने सांगितलं होतं ना. तू घड्या कशाला उचलतोय नानू? मी व्यवस्थित घड्या करून ठेवल्या.
तू मदत कर बरं. तू मम्माला मदत करतो ना?
ले मग आता.
हां, मम्माला मदत करतो ना तू नाना?
ऐसे कपडे को नहीं.
मम्मा, मम्मा, जरा आता.
बघ. काय?
शर्ट घे.
आणि तू जर आता नाशिकला गेला, मग तू स्कूलला कोण जाईल तुझ्या का रे?
मोठा वाला खोल ना, चैन मोठी वाला. तो छोटी वाला कप्पा आहे.
आता पेन्सिल काढून घे. इथं धर नको माझ्यासोबत.
घे ना.
कुठं न्यायचं?
तो घालून नाही दाखवतो बरं का मी. देवाला नाही दाखवणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
कुठं न्यायचं इरेजर?
नाशिकला गोलाला नाही दाखवणार मी.
त्या बघ, फेकून दिली बरं का.
पेन्सिल आता सापडेल का अशी फेकून दिल्यावर?
मग सापडत नाही.
हां, घे ती. जीन्स पण घालून घेतलेली बरं का. आधी हाफ जीन्स होती, आता कोणती घातली?
हं?
कोणती जीन्स घातली?
मोठी आली.
धर तुझे कपडे.
मोठीवाली.
हा,
बरं, हां, भरा भरा भरा. चला, मी चालले बरं का आता दादा. हां, जाऊ ना?
पॅन्ट पॅन्ट बी.
हां.
ते घे, धुवायची ना बाबड्या. हे काय येतं एवढे कपडे ना, धर. हे घे शर्ट.
चला चला, बाय बाय कर ना. बाय बाय कर. चला, आवरू द्या यांना पसारा. तर ही बघा मशीनवरती ही साडी तुमच्याकडे आलेली आहे का मैत्रिणींना अशी साडी? तर मी आहे ना शक्यतो ह्या साड्या खूप साऱ्या विकल्या, पण फर्स्ट टाईम पिकोफॉलला ही साडी आलेली आहे. पण व्यवस्थित करणार आहे मी आता हिचं पिकोफॉल. तर मी कसं म्हणजे मगाशी ना काय मी व्हिडिओ शूट केलेला नाही, पण तुम्हाला दाखवते मी कसं केलेलं आहे. तर इथं बघा, इथे ना इथे टीप मारलेली बघा. तर ही जागा सोडून द्यायची आहे आणि वरतून इथे मी टीप मारलेली आहे बघा. काही प्रॉब्लेम येत नाही आहे बघा अशा पद्धतीने. तर अजून एखादी जर का साडी आली ना तर मी तुम्हाला याचा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. आता खूप घाई आहे मैत्रिणींनो आणि माझ्याकडे वेळ पण नाही आहे. तर जास्त साड्या आहेत, तर कितीतरी साड्या करायच्या पडलेल्या आहे. आज टार्गेट फक्त आणि फक्त पिकोफॉलच्या साड्यांचं आहे. तर जेवढ्या साड्या आहेत तेवढ्या मी काढणार आहे आता करायला.
हेलो गाइस,
दादा चाललेला आहे. दादाला एवढंच येते बरं का दोन शब्द. नाशिकला चाललो.
हेलो गाइस, हम जाने वाले हैं नासिक के अंदर.
नाशिक, ओके.
अगर
और बोल.
अगर तुम्हें आना है तो लाइक कर दो.
लाईक कर दो, ओके. तर दादाचे कोणासोबत जाणार आपण?
ले ले ले. आज
अरे बाबू,
ले लो.
गाड़ी कौन चलाएगा?
गाड़ी नहीं.
हाँ, गाड़ी से नहीं जा रहे हो, बस से जा रहे हो फिर?
ले लो.
रेलवे?
हाँ.
ट्रेन में. हमारी हिंदी थोड़ी सी कच्ची है अभी तक. हम ना ज़्यादा हिंदी नहीं बात करते, हमारे घर में मराठी ही चलती है, लेकिन थोड़ी सी कोशिश कर रहे हैं, कोशिश कर रहे हैं हम. चलो, ये साड़ियाँ क्यों लाए हैं? ये साड़ी?
50.
50 साड़ी, 50 खोका नहीं बोलते क्या? तो वो ना थोडंसं ॲक्टिंग कर रहा था. चला, कशी वाटली दादाची ॲक्टिंग? आणि हिंदी काय आम्ही घरात बोलत नाही असं कधीतरी, तर थोडंसं अडखळतं. जसं हिंदी लोकांना कसं मराठी येत नाही किंवा जास्त मराठी लोकांना हिंदी येत नाही, तसंच काहीसं असतं, तर तेव्हा समजून घ्यायचं आहे. तर चला, मी आता तिची साडी केली, तिची हातशिलाई करायची आहे आणि खूप साड्या करायच्या आहेत. तर आज काहीतरी संध्याकाळी आम्ही खाणार आहे गोडधोड. तर साड्या कोणत्या कोणत्या करायच्या आहेत 1 मिनिटमध्ये मी तुम्हाला सगळ्या साड्या ज्या आहेत त्या कुठल्या कुठल्या करायच्या आहेत ना दाखवते. तर हे बघा, आता एक एक करून मी सगळ्या साड्या तुम्हाला दाखवते पटकन. हे बघा, या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या आपल्याकडे सेलिंगसाठी आहेत बघा. तर हे बघा, हे सगळ्या साड्यांच्या आपल्याला फॉल बिडिंग करायचे आहेत. तर साडी कशी वाटते नक्की सांगायचं आहे बघा. खूप मस्त साडी आहे आणि खूप मस्त त्याच्या मिऱ्या वगैरे पडणार आहेत. आणि इकडे आहे ना पदराला सुद्धा त्यांनी या पद्धतीने असे टसल्स दिलेले आहेत बघा. तर हा आहे ना फ्रेश येलो कलर आहे, अगदी चापून चोपून बसणारा कलर आहे, अगदी म्हणजे अगदीच. हे बघा, अगदी चापून चोपून बसणारा कलर आहे बघा. तर याचा पीस मी बाजूला करणार आहे आणि याचं पिको फॉल प्लस ब्लाऊजसुद्धा आपल्याकडे शिवायला त्यांनी टाकलेले आहेत. तर ही झालेली आहे. तर ही साडी पण आपल्याकडे विक्रीसाठी आहे. कोणाला जर का हव्या असतील ह्या पॅटर्नच्या साड्या, तर ह्या साडीला त्यांनी 1000 बुट्टी नाव म्हणून मला सांगितलेलं दुकानदारांनी. त्याच्यानंतर हा एक पीस, तर बघा याला की इथे बघा ह्या पद्धतीने टसल्स आहेत. हे बघा, सुंदर आहेत ना साड्या सगळ्या. हे बघा, मस्त साड्या आहेत. तर ह्याला आहे ना तर खालच्या साईडने मोठा मोठा काठ आहे. हे बघा, इकडे ना मोठा काठ आहे आणि इकडे ना छोटा काठ आहे. जवळून मी दाखवते तुम्हाला ही साडी. तर ही पण साडी आपल्याकडे सेलिंगला. तर हे सगळ्या साड्या आहेत ना, सगळ्याच्या सगळ्या साड्या आपल्याकडे विक्रीसाठी आहे. हे बघा, आणि ब्लाऊजचा पीस तर बापरे, एवढा मोठा ब्लाऊजचा पीस आहे बघा. कमीत कमी आता हा म्हणजे 1 मीटरपेक्षाही जास्त आहे. तर मी जेव्हा आता हा ब्लाऊज म्हणजे कट करेल ना, तुम्हाला मी सांगेल हा म्हणजे ह्याच्यातले पीस किती मोठे निघलेले आहेत. तर ह्या झालेल्या आहे 2 साड्या. त्याच्यानंतर त्यांनी घेतलेली आहे तर ही बघा, ही आहे गडवाल साडी. तर गडवाल ज्या साड्या मी आणलेल्या होत्या ना, सगळ्याच्या सगळ्या गेलेल्या आहेत, म्हणजे सगळ्या साड्या विक्री झालेल्या आहेत. आणि हिचा कलर बघा ना, किती मस्त कलर आहे आणि डार्क बॉटल ग्रीन कलरचा हिचा पदर आणि ब्लाऊजचा पीस आहे. आणि साडीचा कलर जो आहे ना तो थोडासा लव्हेंडर असा मिक्स आहे, थोडासा काळपट लव्हेंडर म्हणता येईल, पण असा इंग्लिश कलर आहे, मस्त कलर आहे. आणि ह्या साड्यांचे ब्लाऊज पीस पण खूप मोठे येतात. आणि ना मैत्रिणींनो, ह्याच्यामध्ये सुद्धा हलक्या भारी क्वालिटीच्या गडवाल साड्या येतात, त्याच्यामुळे व्यवस्थित बघूनच घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये पॉलिस्टर मिक्सवाल्या पण साड्या आलेल्या आहेत. आणि मला म्हणजे मी जेव्हा खरेदीसाठी गेले होते तेव्हा त्यांनी मला दाखवल्या होत्या, पण मी काय त्या आणलेल्या नाही ते, तर ह्याच मी आणलेल्या आहे. तर ह्याला बघा इथे बुट्टीसुद्धा आहे ग्रीन कलरमध्ये आणि तीसुद्धा विविंगमध्ये आहे, म्हणजे ही काय प्रिंट नाही आहे साडीला. आणि काठ तर खूप मस्त आहेत आणि काठाला जी डिझाईन केलेली आहे ना त्यांनी ती पण अगदी फिनिशिंगमध्ये आहे. तर बघा अशा पद्धतीने ही गडवाल साडी आहे, अगदी फ्रेश आणि प्रोफेशनल लुक देणारी ही साडी आहे. तर बघा, आणि अशा काठ्यांच्या साड्यांच्या म्हणजे छोट्या काठांच्या ज्या साड्या आहेत ना त्याचं म्हणजे पिन पण खूप मस्त येते पिनअप वगैरे करायला. तर कशी वाटली ही साडी नक्की कमेंट करून सांगा आणि कोणाला जर का हव्या असतील तर ते पण सांगायचं आहे. तर तेव्हा मी खोललेली नव्हती ही साडी, कारण काय ना हिची घडी जी आहे ती अगदी वेगळीच केलेली असते आणि आपण ही पूर्ण साडी खोलली ना मग तिची घडी काय आपल्याला करता येत नाही, म्हणून मी ह्या साडीची काय घडी खोललेली नव्हती. तर आत्ता कस्टमरने घेतल्यानंतर मी त्या साडीची घडी खोललेली आहे. याच्यामध्ये अजून एक असा काळपट पॅरेट कलर होता आणि बॉटल ग्रीन कलरचेच काठ होते. हेच कलर जास्त चालतात म्हणून मग मी हेच आणले होते, जे कुठेही मिळत नाही. त्याच्यानंतर बघा ही एक साडी जी आहे ती आपल्याकडे सेलिंगसाठी अवेलेबल झालेली आहे आणि खूप मस्त साडी आहे ही सुद्धा, तुम्ही पाहू शकता. तर ही साडी ना अतिशय लाईट वेट आहे आणि शिफॉनचं हिचं मटेरियल येतं. तर बघा हिची जी पॅटर्न आहे ना हा, तर हा कधीच जुना होत नाही हा. तर हा बांधणीचाच एक प्रकार आहे लेहरिया म्हणून आणि याच्यामध्ये कलर असेच मिक्स याचं कॅटलॉग आलेलं आहे. तर बघा इंग्लिश कलर पण आलेले आहेत आणि फ्रेश पेस्टल कलर पण ह्याच्यामध्ये आलेले आहेत. तर याला मोतीची बॉर्डर दिलेली आहे त्यांनी, तर अतिशय फिनिशिंगमधली बॉर्डर आहे ही मोतीचे, म्हणजे साडी दिसायला अगदी मस्त दिसणार आहे. अगदी लाईट वेट, पटकन कुठेही घालून जाता येईल ह्या पद्धतीची साडी आहे. तर ह्या साड्या ना 11 साड्या होत्या, सगळ्याच्या सगळ्या ह्याच्यातल्या बऱ्याचशा 5-6 साड्या याच्या सेल झालेल्या आहेत, आणल्या आणल्यात. तर खूप साऱ्या साड्या होत्या, याचा कॅटलॉगच आहे, तर याचं पोस्टरसुद्धा आपल्याला मिळालेलं आहे. तर बघा ब्लाऊज पीसलासुद्धा त्यांनी अशी फिनिशिंगवाली लेस दिलेली आहे आणि साडी बघा अतिशय लाईट वेट आणि मस्त साडी आहे, अंगावरती अगदी हलकी फुलकी ती राहणार आहे. तर त्याच्यानंतर बघा ही एक व्हाईट साडी, तर ही तुम्हाला मी अगोदरच दाखवलेली होती. तर ही साडी त्याच कस्टमरची आहे. तर तुम्ही मला या सगळ्या साड्या किती घेतलेल्या आहेत कस्टमरने नक्की मला एक आकडा सांगायचा आहे मैत्रिणींनो. त्याच्यानंतर त्यांची अजून एक साडी आहे. तर बघा ही एक साडी, तर बघा ही साडी घेतलेली आहे. किती मस्त असा कलर आहे, काळपट पिंक कलर आहे, म्हणजेच गुलबक्षी टाईप हा कलर आहे. हिलाही आपल्याला पिको फॉल करायचा आहे. ब्लाऊज जो आहे तो याचा डिझायनर आलेला आहे ह्या साडीमध्ये. तर ही एक साडी जी आहे ती तिचाही पिको फॉल करायचा आहे. तर बघा एकाच कस्टमरने एवढ्या सगळ्या साड्या घेतलेल्या आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या कस्टमरला काही बोलायची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर हे बघा, हे जे अन्न म्हणजे पातळसारखं दिसतंय तुम्हाला साडी, हिचाही आपल्याला वन पीस शिवायचा आहे. तर हिलाही आपण सांगितलेला आहे. तर तो हातात आला आणि अर्जंटमध्येच हा शिवायचा आहे. तर हे कस्टमर येणार आहे लगेच. हाय हॅलो, तर बघा रात्रीचे वाजलेले आहेत आता. किती वाजलेले आहेत आता हे बघा, 9 वाजलेले. तिथं तुम्ही पाहू शकता 9 वाजलेले. कस्टमर आलेला आहे रात्रीचं सुद्धा. तर माप आहे ना, माप घ्यायचं होतं, तर हिच्याच तोंडून ऐकायचं आहे ती काय शिवायला आलेली आहे. काय शिवायला आली?
मुलीसाठी वन पीस ड्रेस शिवायला आले.
हां, तर मग तिच्या मुलीचा वन पीस शिवायचा आहे. तर मी यांना दिवसभर आज माझं टार्गेट होतं की जेवढ्या साड्या होतील का तेवढ्या साड्या मला पिको फॉल करायच्या होत्या. तर पाठीमागं तुम्हाला दिसतंय ना, या सगळ्याच्या साड्या पिको फॉल केलेल्या आहेत. पण पिको फॉल करता करता दुसरं कस्टमर आलं आज, तर त्यांच्या पण साड्या आहेत, तर त्या याच्यात काय मी ॲड करणार नाही. फक्त शेवटची साडी राहिलेली बस आता मशीनवरती दाखवून राहिली. हां ते बघा. तर आजचं एवढं टार्गेट आहे. तर आजच्या साड्या आणि परत आता कस्टमरने आज हे बघा एवढं पिशवी गच्च भरून आणली मी. तर या सगळ्या साड्यांचा परत एकदा पिको फॉल आहे आणि हे सगळेचे सगळे ब्लाऊज आपल्याकडे शिवायला आहे. तर बघा ही परत, तर आता गौरी गणपतीची जास्त गर्दी झालेली आहे, हरतालिका पण आहे. तर हा ब्लाऊज खूप अर्जंट द्यायचा आहे एका कस्टमरचा. तर हा ब्लाऊज आहे ना, हा आपण आज रात्री किंवा उद्या सकाळी कटिंग करू. तर हे एवढं सगळं आता हे बघा. तर ह्या साड्या आता ह्या आजच्या टार्गेटमध्ये ॲड झालेल्या आहेत. तर ही आहे ना, मी आता जेवण केल्यानंतर ही साडी करणार आहे. तर बघा साऊथचा पॅटर्न आहे. हे बघा किती सुंदर साडी कशी वाटते. तर तिने मला विचारलं याच्यात ब्लाऊज शिवू का नको, तर मी तिला सजेस्ट केलं की नको शिवू म्हणून. असा ना ब्रॉकेटचा ब्लाऊज जरी शिवला तर खूप सुंदर दिसेल. साडी कशी ते पण सांगा. आणि आमचं कस्टमर आलेलं आहे ते पण खूप भारी आहे. आलं का ते केवर पण बसतं मग गप्पा मारत, स्वभाव पण छान आहे. आणि तिला मी बोलवलं तर ती लगेच आली, माप मला सापडत नव्हतं. तर आता मी आहे ना जिचा वन पीस शिवायचा आहे का ती तुम्हाला दाखवते पोरगी कशी आहे ती. पण राणीच आहे का?
तिचं नाव आणि ती राणी नाव माझं आहे.
हां, तिचं राणी का? हां, तर कस्टमर बघा बसलेलं आहे. ही आहे, हिचं नाव हिचं राणी हिचं नाव आदिती आहे.
मी आले ना दादा, ये माप घ्यायचं होतं ना, येऊ राहिले घरी.
तर ही आहे ना वन पीस शिवायला आली, पण हिचे डिमांड आहे का बस रे बस.
हे आजी मॅडम तिकडं
एवढी छोटी आहे पण इतकी हुशार आहे.
खुशी तिथं फ्रॉक टाकेल तिकडं तिकडे आले होते.
तर तिचं माप घेतलेलं आहे. तिला देवसेना बाई शिवायची आहे, वन पीस डायरेक्ट लॉंग पर्यंत शिवायचा आहे.
तू कुठं आहे? आता आले तिकडं नाही का, आपण दोरी टाकीत आहे घरात.
प्लस तिला पुढचा गळा पण छान पाहिजे. आणि आता जेव्हा ड्रेस होईल का तेव्हा ती तिचाच रिव्ह्यू देणार आहे की म्हणजे कसा झालेला आहे ड्रेस.
हा हा, तेच तेच. त्याच्या पलीकडची नाही का ते आजी पूजी आलती ब्लाऊज टाकायला.
फीडबॅक देईल ना तुला आवडल्यावर ड्रेस.
येऊ नको इकडं, मी आले लगेच आले.
मला म्हणत होती की माझ्या बाबांचा मी फोन घेऊन येईन आणि शूट करीन म्हणे मी. आता तिला पण माहिती झालेली की आपलं युट्यूब चॅनल आहे. तर चला, आपल्या फॅमिलीमध्ये अजून एक मेंबर वाढलेला आहे, तर ती आहे राणी. राणी आणि राणीची मुलगी आदिती. तर चला, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपले सगळं काम बिम झालंय, तर आमची पाडापाडी चालू आहे. तर काम झालेलं आहे बघा, आजचं भरपूर काम झालेलं आहे. त्याच्यामुळे मी पण कधी कधी काय होतं, काम झालं नाही तर खूप चिडचिड होते माझी. तर आज भरपूर साऱ्या साड्या झालेल्या आहे. उद्या जेवढ्या साड्या झालेल्या आहेत तेवढ्याच्या तेवढ्या मी शेअर करेल. चला, भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर सगळ्यांना लाईक करा प्रत्येकाने आणि सगळ्यांना गुड नाईट. सगळ्यांनी काळजी घ्या. गुड नाईट. चलो, बाय बाय. बाय बाय कर.